नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. केंद्रीय अर्थसंकल्प काल सादर झाला आणि त्याच्यावरचे खूप आकडे, <laughs> त्याच्यावरची खूपच माहिती, म्हणजे माहितीचा पूर आलेला आहे. वर्तमानपत्रांनी तर रकानेच्या रकाने भरून सगळं लिहिलेलं आहे. तज्ज्ञांचे Video त्याच्यावरती उपलब्ध आहेत. विरोधी पक्षांनी अपेक्षेप्रमाणे टीका करणे आणि समर्थकांनी त्याचं समर्थन करणे आपण समजू शकतो. Maharashtra च्या दृष्टीनं आणि त्याहीपेक्षा थोडंसं त्याचं सोपीकरण करून मी काही मुद्दे फक्त तुमच्यासमोर विचारार्थ ठेवतो. अर्थसंकल्पाच्या बाबतीत जेव्हा GST लागू झालेला नव्हता तेव्हा कर कशावर लागणार, कशाला करातून सुटका मिळणार, पैसा असा आला, पैसा असा गेला, या बाबतीमधल्या अशा पद्धतीच्या बातम्या किंवा असे फीचर्स, असे लेख आवर्जून यायचे. सगळ्यात पहिली गोष्ट जी शिस्त लागलेली आहे ती म्हणजे GST आल्याच्या नंतर one nation one tax, one nation one market, ह्याच्यामुळे पूर्ण जे सगळी बाजारपेठ आहे भारतीय अशी, तिचा एक विशिष्ट दिशेनं तिचा विकास किंवा तिला शिस्त लागलेली दिसून येते आहे. त्याच्यामुळे आता नवीन कर रचना नावाची गोष्ट नाही. GST काउन्सिलमध्ये ही निर्णय होतात, त्याच्यामध्ये सगळ्या राज्याचे अर्थमंत्री ज्या पद्धतीनं आहेत आणि केंद्रातलं सगळं सरकार म्हणजे अर्थ खातं आहे, हे सगळे मिळून निर्णय घेतात. त्यामुळे त्याच्या विरोधामध्ये तक्रार करायला आता कोणाला जागा नाही. अर्थसंकल्पावरची ही जी टीका व्हायची आणि कर सोयीच्या लोकांचे, सोयीच्या उद्योग ज्यांचे आहेत त्यांच्या उत्पादनावरती टॅक्स लावणे किंवा कमी करणे, हे जे सगळं चालायचं ते सगळं बंद झालेलं आहे. त्याच्यामुळे पहिलाच मुद्दा निकालीत निघतो. नवीन कर रचना वगैरेच्या बाबतीमध्ये आता असं काही घडताना दिसत नाही. रेल्वेचं वेगळं म्हणून असं आता कुठलं बजेट नाही. रेल्वेचा अर्थसंकल्प किंवा रेल्वेचं सगळं जे प्रोव्हिजन ह्याच्यामध्येच केले गेलेलं आहे. दोन फक्त मुद्दे मी तुम्हाला प्रामुख्याने ह्याच्यातले तुमच्यासमोर मला विचारार्थ ठेवायचे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर, संरचनांच्या बाबतीत रस्ते आणि रेल्वे दोन्हीमध्ये 8-9% वाढ आधीच्यापेक्षा केलेली आहे, हे एक अतिशय चांगली गोष्ट. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हायस्पीड रेल्वेनं आणि तसेच मोठ्या महामार्गांनी काय म्हणता येईल त्याला की बाबा मोठी मोठी शहरं जोडणे, आणि मोठी मोठी शहरं म्हणत असताना मधले पण त्याच्यामध्ये सगळे घटक येतात, केवळ मोठी शहरं असतात असं नाही. ह्या सगळ्याचा एक अतिशय स्पष्ट आणि चांगला परिणाम जो असा दिसून आलेला आहे की व्यापार वाढलेला आहे. अगदी मी तुम्हाला साध्या माणसांना समजेल अशा भाषेत सांगतो. व्यापार आणि बाकीच्या गोष्टी थोड्याशा आपल्या आवाक्याच्या पलीकडे असतात त्याची आकडेवारी. छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर हे जे अंतर होतं, आणि नागपूरला म्हणजे मुंबईला कामासाठी जाणे, मुंबईची कनेक्टिव्हिटी रेल्वे म्हणून का होईना, विमानानं का होईना बऱ्यापैकी होती.
पण मध्य Maharashtra जो होता त्याची नागपूरशी कनेक्टिव्हिटी नव्हती आणि नागपूरशी नव्हती म्हणून नंतर पुढच्या ज्या सगळ्या पूर्व भारताकडे त्याच्याशी पण नव्हती. समृद्धीचा सगळ्यात मोठा फायदा हा झालेला आहे. नाशिक असो किंवा छत्रपती संभाजीनगर असो, मुंबई थोडं लांब पडतं. सकाळी लवकर निघालेला माणूस अगदी दुपारीपर्यंत तिथे पोहोचतो आहे आणि काम करून तिथून जर संध्याकाळी थोडासा उशिरा वापस पोहोचला तर रात्री उशिरापर्यंत घरी वापस येतो आहे. याचा फायदा असा आहे की त्याचा तिथे मुक्काम टळतो आहे. म्हणजे हे जाणं आणि येणं त्याचं एक दिवसात होत असल्यामुळे तिथलं त्याचं काम, त्याचं छोटंफार खाणं, हॉटेलिंगचा खर्च किंवा बऱ्याचदा तो बरोबर नेलं तर तोही खाण्याचा वेगळा खर्च होत नाही. पण तो त्याचं काम तिथं होतं हे म्हणल्याच्या नंतर आणि ही कनेक्टिव्हिटी वाढल्याच्या नंतर आता औरंगाबादहून छत्रपती संभाजीनगरहून नागपूरला आणि नागपूरहून इकडे वेगवेगळ्या कारणाने लोकांची वाहतूक वाढली. हे छोटं उदाहरण मी तुम्हाला फक्त सांगितलं सर्वसामान्य लोकांना कळावं म्हणून. ह्या पद्धतीने तुम्ही ही जी सगळी कनेक्टिव्हिटी, मी उदाहरण म्हणून तुम्हाला परत ह्याच अर्थसंकल्पामध्ये ज्या हायस्पीड रेल्वेचा उल्लेख केलेला आहे, मुंबई ते पुणे हायस्पीड रेल्वे, पुणे ते हैदराबाद, हैदराबाद ते बेंगलोर, हैदराबाद ते चेन्नई आणि चेन्नई ते बेंगलुरू, म्हणजे तो त्रिकोण तयार झाला हैदराबाद, बेंगलोर आणि चेन्नई, आणि त्याला जोडणारा पॉईंट म्हणजे मुंबई, पुणे आणि त्याच्यानंतर हैदराबाद. आता ह्याचा सगळ्यात मोठा फायदा हा झाला की विमानासारखी कनेक्टिव्हिटी अतिशय कमी वेळातली जर तुम्हाला रेल्वेने मिळत असेल तर त्याचा फायदा जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो. आज त्याच पद्धतीने Delhi, Delhi ते वाराणसी, वाराणसी ते काय म्हणतील त्याला, ते आसाममध्ये त्यांनी गुवाहाटीपर्यंत नेलेलं आहे. या सगळ्याचा फायदा सगळ्यात मोठ्या प्रमाणात हा होऊ शकतो की ही जी कनेक्टिव्हिटी आहे. अजून एक ज्याचा उल्लेख फारसा केला जात नाही, पण मी त्याच्यातले जेव्हा बारकावे वाचले तेव्हा कळलं, सुरतपासून ते पश्चिम बंगालमधल्या डांडोन का असं काहीतरी नाव आहे त्या ठिकाणी माल वाहतुकीसाठी वेगळा कॉरिडॉरच्या संदर्भामध्ये एक घोषणा केल्या गेलेली आहे. ती कोणी फारशी ठळक त्याची नोंद घेतलेली नाही, पण ती फार महत्त्वाची गोष्ट आहे. उभा भारत आपल्या सगळ्यांच्या डोळ्यापुढे येतो आणि त्याच्या कनेक्टिव्हिटी बाबतीत वेगवेगळे विचार होतात, पण आडव्या भारताच्या बाबतीमध्ये मात्र होत नाही. माल वाहतुकीसाठी वेगळे कॉरिडॉर असावेत आणि माल वाहतूक ही रेल्वेनं फार मोठ्या प्रमाणात, जी खरं तर रेल्वेचं प्रमुख उत्पन्न हे माल वाहतुकीचं आहे. तुमच्यापैकी ज्यांना कोकण रेल्वे हा विषय माहीत असेल, ज्याच्यासाठी आंदोलन झालं, सगळं झालं, मधु दंडवतेसारख्या माणसांनी आयुष्य त्या विषयावरती खर्च केलं, त्या कोकण रेल्वेतला एक वेगळा जो मुद्दा आहे की त्या सगळ्या तिथून माल वाहतूक आणि त्याच्यामध्येही पुन्हा काय झालं की त्या सगळ्या घाटातल्या वाहतुकीमध्ये त्या रेल्वेच्या ज्या मोठ्या हे आहेत माल वाहतूक करणाऱ्या ज्या सगळ्यात मोठ्यातल्या मोठ्या बोगी अशा ज्या आहेत, प्लॅटफॉर्म असतो, त्याच्यावरती अख्खाचा अख्खा ट्रक चढवला जातो आणि तो तिकडं पार खाली कोकण रेल्वेच्या माध्यमातून संपूर्ण पश्चिम किनाऱ्याला भेदत तो कर्नाटक खाली केरळपर्यंत जातो आहे. आता हा जो त्याच्यातला फायदा फार मोठ्या प्रमाणात, आणखी एरवी रस्त्यावरची ह्या ट्रकची वाहतूक, अख्खा ट्रकच्या ट्रक त्या रेल्वेवरती चढवला जातो आणि तो ट्रक म्हणजे मुंबईपासून सुरू झालेलं ती वाहतूक पार अगदी संपूर्णच्या संपूर्ण पश्चिम किनाऱ्याला पार करत केरळपर्यंत जाऊन पोहोचते. याचा विचार फारसा होत नाही, म्हणजे आपल्याला लक्षात येत नाही. आजकाल कुठलंही तुम्हाला माल तातडीनं मिळतो आहे, कुरिअर सेवा वधारलेल्या आहेत. अगदी आपल्याला ते झोमॅटो, स्विगी, ॲमेझॉन ह्याच्यावरून ज्या डिलिव्हरी मिळतात त्याच्या बाबतीमध्ये फक्त दिसतं की टू व्हीलरवरती ते काम करणारे लोक झराझर इकडून तिकडं चाललेले आहेत, रात्री उशिरापर्यंत चाललेले आहेत. अगदी छोट्या गावांमध्ये सुद्धा जर तितकी एक विशिष्ट रकमेची जर डिलिव्हरी असेल तर अगदी सकाळी सकाळी पण त्या भागाकडे निघालेल्या गाड्या जेव्हा दिसतात ह्या टू व्हीलर. पण हे छोटं स्वरूप झालं, तुम्ही ह्याला अजून मोठं आणि व्यावसायिक पातळीवरती स्वरूप द्या, तुमच्या असं लक्षात येऊ शकेल माल वाहतूक ही रेल्वेनं आणि अर्थात समृद्धी महामार्गासारखे जे एलिव्हेटेड हायवेज ज्याला म्हणतात आपण, की जे पूर्णपणे एका पॉईंटपासून दुसऱ्या पॉईंटमध्ये कुठेच अडथळा नाही, जी गावं जोडली जात आहेत तिथून फक्त त्याला एक मिळणारा रस्ता, अप्रोच रोड काढून दिलेला असतो, प्रत्यक्षामध्ये ते गाव दूर असतं. परत मी छत्रपती संभाजीनगरचंच उदाहरण सांगतो. ऑरिक सिटी झालेली त्या ठिकाणी त्याला एक एक्झिट दिलेला आहे. त्याच्यानंतर फुलंब्रीच्या जवळ म्हणजे अलीकडे म्हणजे सावंगेच्या तिथे एक एक्झिट दिलेला आहे आणि माळीवाडा, म्हणजे ह्या छत्रपती संभाजीनगरला समृद्धीला लागण्यासाठी 3 एक्झिट आहेत, पण त्याच्यातलं एकही गावात नाही आहे. गावापासून 10-15 किलोमीटर, 15-20 किलोमीटर दूर अंतरावरून गेलेला हा जो समृद्धी महामार्ग आहे त्याला तुम्हाला तिथपर्यंत पोहोचावं लागतं. ही जी नवीन पद्धत आलेली, ज्या पद्धतीनं रेल्वेमध्ये एका पॉईंटपासून सुरू झाल्याच्यानंतर दुसऱ्या पॉईंटपर्यंत मध्ये त्याच्या मार्गात कुठले अडथळे नसतात, त्याच पद्धतीने रेल्वेच्या धर्तीवरती हे जे एलिव्हेटेड हायवेज, उन्नत महामार्ग असा शब्द आहे तो, की ज्याच्यामध्ये आजूबाजूची वस्ती, गावं, दुसरी कुठलीच वाहतूक येत नाही, एका दिशेनं जाणारी व्यवस्थित शिस्तीतली वाहतूक. आता हे मी का सांगतो एवढं बारकाव्याने तुम्हाला, एक आपल्याला बोंब ऐकू येते आणि विरोधी पक्षांचं तर नतद्रष्टपणा ठरलेला आहे. गरिबांसाठी काय आहे, दलितांसाठी काय आहे, ग्रामीण वगैरे वगैरे, त्याच्यात काय म्हणजे किती वेळा बडबड करत राहा. वस्तुतः जेव्हा इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट होते, जेव्हा तंत्रज्ञानाचा उपयोग होतो, त्याचा सगळ्यात जास्त फायदा गोरगरीब गरिबांना की ज्यांच्या हातामध्ये संसाधनं फारशी नाही आहेत. एक साधं उदाहरण आम्ही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्स फार मोठ्या प्रमाणात सुरू झाले म्हणून नेहमी देत आलेलो होतो की अगदी ती छोटी भाजीवाली तिच्याकडे तो QR code बसवलेला असतो आणि तिची काही 10, 15, 20, 25 रुपयाची भाजी 50 रुपयाची झालेली असते आणि ती ताबडतोब आपण QR कोडने वापरून तिच्या खात्यामध्ये जातात, तेव्हा सगळ्यात मोठा तिला फायदा होतो की तिचा पैसा प्रत्यक्ष तातडीनं वापरात आला.
ऑनलाईननी जमा झालेला पैसा ताबडतोब सर्क्युलेशनमध्ये येतो. हिरवी नोटांचं असं व्हायचं की आपण नोट काढतो, तिच्यापाशी देतो, ती नोट घेती, तिच्याजवळ ठेवती आणि ती ती बँकेत भरेलच असं नाही, ती ती नोट दुसऱ्याला वापरत होती. त्याच्यामुळे प्रत्यक्ष ज्याला आपण म्हणतो चलनवलन होण्याच्या दृष्टीनं सगळ्यात मोठा ह्या ऑनलाईन ट्रान्झॅक्शनचा फायदा हा झालेला आहे की तो पैसा तिच्या खात्यात जमा झाला म्हणजे तातडीनं परत दुसऱ्या वापरासाठी खुला झाला. त्याच्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरल रस्ते असो किंवा रेल्वे असो, ह्याच्या संदर्भात विमान वाहतुकीच्या बाबतीमधले काही निर्णय ह्याच्यामध्ये घेतले गेलेले, सगळ्या बारकाव्यामध्ये मी जात नाही. कालपर्यंत ज्या गावांमध्ये फ्लाईट अपेक्षित नव्हत्या, जात नव्हत्या, व्यावसायिकदृष्ट्या त्यांना काही फारसं परवडत नव्हतं, आज त्याही शहरांमधून मोठ्या प्रमाणामध्ये फ्लाईट्स एकीकडून दुसरीकडे सुरू झालेल्या आहेत. पर्यटनाला चालना देण्याच्या बाबतीमध्ये म्हणलेले कृषीच्या बाबतीमध्ये आहे, पण त्याच्यातले अजून गुंते तो विषय मी इथे घेत नाही. पर्यटनाला चालना देण्याच्या संदर्भामध्ये सगळ्यात मोठं पाऊल म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरल डेव्हलपमेंट. जर संरचनांची कामं अतिशय चांगल्या पद्धतीनं झाली तर पर्यटन खूप चांगल्या पद्धतीनं वाढू शकते, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. अर्थसंकल्पातल्या आकड्यात न जाता त्याच्यातला अर्थ समजून घ्यावा, त्याच्यावरची ही उसंत वाणी. संकल्पाचा अर्थ जाणावा तो कैसा, संकल्पाचा अर्थ जाणावा तो कैसा, आला गेला पैसा आकड्यात. महागते काय आणि काय स्वस्थ, ध्वस्त किंवा मस्त आयुष्य हे. केवळ आकडा म्हणजे ना अर्थ, शोधा अन्वयार्थ चलनाचा. कष्टाने बुद्धीने सतत फिरतो तेव्हा उतरतो अर्थ त्यात. ताटातले अन्न लागते ना गोड, मेहनत जोड द्यावी त्याला. आयुष्याचा दृढ करावा संकल्प, आयुष्य अकल्प होते मग. कांत म्हणे नाही आकड्यांचा खेळ, आयुष्याचा मेळ जमवावा, आयुष्याचा मेळ जमवावा. करामध्ये सवलत द्यावी किंवा मध्यम काही सवलतींचा वाटप उधळण करावी अशा पद्धतीचा हा अर्थसंकल्प नाही. कष्टाचा जो अर्थ आम्ही जो शब्द वापरले त्याचं कारण हे आहे की प्रत्यक्षामध्ये जे अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी काम करतात त्या सगळ्या घटकांना प्रोत्साहन देणारा, नुसते जे बसून आहेत आणि त्यांना काहीतरी सोयी सवलतींची खैरात द्यावी आणि मग त्यांनी मग हे सगळं डेड इकॉनॉमीचं लक्षण आहे. म्हणजे जे डेड इकॉनॉमी झाली असं म्हणतायत ते आश्चर्य म्हणजे ही अर्थव्यवस्था डेड करणारे, मृत करणाऱ्या घटक म्हणजे बाबीच मागणी करतायत राहुल गांधीसारखे नेते. आणि उलट अर्थव्यवस्थेला गती देणारे सगळे घटक आहेत, जे जसं उदाहरणार्थ इन्फ्रास्ट्रक्चरची डेव्हलपमेंट झालेली आहे, पर्यटनासाठी काम केलं गेलेलं आहे, कृषी क्षेत्रात आहे, बाकीची वाहतूक आणि अजून वेगळे वेगळे विषय आहेत, उद्योगांना चालना देण्याच्यासाठीच्या पण काही योजना आहेत. म्हणजे ह्या सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात उद्योग करावा, मोठ्या प्रमाणामध्ये GSTचं संकलन व्हावं आणि अजून पुढं ह्या योजना सगळ्या पुढं राबवू करता याव्यात. म्हणजे आणि पैसा हा नोट आपल्या खिशात आहे, आपल्याच खात्यात आहे म्हणजे पैसा वाढत नाही. तो जेव्हा चलनामध्ये येतो, त्यामुळे चलनाचा अन्वयार्थ सापडा शोधावा असा आम्ही जेव्हा म्हणतो, तो जेव्हा खर्च होतो किंवा वापरामध्ये येतो तेव्हा त्या पैशाला अर्थ आहे, अन्यथा ती नुसती नोट आहे. हा अर्थसंकल्प चलन वलन वाढवण्याच्यासाठी मदत करतोय, त्याच्यामुळे विकासाची गती ही वाढती राहू शकते, त्याच्यामुळे वाढती राहील. आणि आपण जी अर्थव्यवस्था आता 4 नंबरवरून 3 नंबरवर जाऊ पाहतो, ती 3 नंबरवरून अजून पुढे जाण्याची शक्यता या अशा जी पावलं उचलल्या गेली त्याच्यामुळे जास्त आहे. त्याच्यामुळे हा अर्थसंकल्प विकासाला अतिशय चांगली अशी योग्य अशी गती देणार आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.